JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात JANHIT NEWS MAHARASHTRA.
मी ज्ञानेश्वर दत्तात्रय लोखंडे 24 कल्याण लोकसभामधून निवडणूक लढवत आहे. मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे आणि आज 12 तारखेला माझा जाहीरनामा हा लोकांपर्यंत, जनतेपर्यंत पोचावा. मी घेतलेले मुद्दे हे किती ज्वलंत मुद्दे आहेत, जे गोरगरीब आणि सामान्यांच्या रोजीरोटीच्या म्हणजे क्षणाक्षणाच्या सुखदुःखाच्या बाबतीत निगडीत आहेत. भारतीय जनतेच्या, नागरिकांच्या प्रत्येक गोष्टीशी निगडीत आहेत, हे कळावं यासाठी आज मी माझ्या वतीनं ही पत्रकार परिषद घेत आहे.
24 कल्याण लोकसभा निवडणूक अपक्ष उमेदवार ज्ञानेश्वर महाराज यांच्या वतीने दिनांक 12 मे 2024 रोजी उल्हासनगर कॅम्प नंबर 1 या ठिकाणी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले.
शब्दशः अर्थ चुकीचा, हे भारत सरकार आहे, मी स्पष्ट सांगतो. आणि मोदी प्लस सरकार हा शब्द जोडणं हा असंविधानिक आहे, त्यामुळे हा शब्द कुठे जोडू नये. खरं तर याच्यामध्ये मी हायकोर्टातच केस दाखल करू शकतो, पण माझी खर्चाची जी काही बजेट आहे त्यामुळं मी हे, परंतु तरीसुद्धा मी माझ्या वैयक्तिक पातळीवर या गोष्टीचा निषेध करतो.
या पत्रकार परिषदेत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना लोखंडे महाराज यांनी सडेतोड उत्तरे दिली.
जे प्रस्थापित आहेत त्या प्रस्थापितांनी गेल्या 10 वर्षामध्ये फक्त इन्फ्रास्ट्रक्चर बनवलेलं आहे, इन्फ्रास्ट्रक्चर बनवलेलं आहे. उदाहरणार्थ कसं केलं आहे, त्यांनी रोड बनवले, रस्ते बनवले, परंतु त्या रोड आणि रस्त्याच्या बांधकामाला जे पाणी लागणार आहे त्या पाण्याची सोय त्यांनी केलेली नाही. तुम्ही डोंबिवली MIDC बघा, डोंबिवलीपासून शिळफाटापर्यंत जावा, दिवा बघा, मुंब्रा बघा, फुल डेव्हलप होत चाललेलं आहे. हे डेव्हलप होत चाललेलं आहे. रहदारी, माणसांची वस्ती वाढलेली आहे, परंतु त्यांच्यासाठी ज्यांनी हे इन्फ्रास्ट्रक्चर बनवलं आहे त्याच्यासाठी पाण्याची सोय केलेली नाही. तुमच्या म्हणजेच आपल्या प्रश्नांना न्याय देऊ शकेल अशी मला खात्री आहे आणि त्यामुळं तुम्ही मला ही संधी द्याल अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो आणि आपलं बहुमूल्य वोट मला देऊन आपण मला विजयी कराल अशी तुम्हाला मी जाहीर विनंती करतो. धन्यवाद.
कल्याण लोकसभेमधून तुम्ही उमेदवारी निवडताय, काय सांगाल या संदर्भात?
मी ज्ञानेश्वर लोखंडे महाराज 24वी कल्याण लोकसभेमधून निवडणूक लढवत आहे आणि या निवडणुकीच्या दरम्यान मी जे मुद्दे घेतलेले आहेत ते सामान्य जनतेच्या फार महत्त्वाचे मुद्दे आहेत. मुद्दा क्रमांक 1 असा फार महत्त्वाचा आहे माझा की आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये जर आपण विचार केला तर 3 प्रकारचे सिलेबस आहेत. एक राज्यस्तरीय सिलेबस आहे, दुसरा CBSEचा बोर्ड आहे आणि तिसरा इंटरनॅशनल बोर्ड आहे. तर हे जे 3 प्रकारचे सिलेबस आहेत हे एक समान नाही आहे. त्यामुळं जो राज्य मंडळामध्ये शिकलेला विद्यार्थी आहे आणि इंटरनॅशनलवाला विद्यार्थी आहे यांची फार बौद्धिक आणि सिलेबसच्यानुसार असमानता आहे. त्यामुळे 12वी 15वीला गेल्यानंतर 12वीची जी काय जीची एक्झाम आहे, नीटची एक्झाम आहे, या परीक्षेमध्ये या विद्यार्थ्यांमध्ये जे असणारे जे ज्ञान आहे त्या ज्ञानाच्या तफावतीमुळं आमचे राज्य माध्यमिक शाळेत शिकणारे जे विद्यार्थी ते मागं पडतात. मग हे जर विद्यार्थी मला पुढे आणायचे असेल तर मला या देशातला जो सिलेबस आहे तो इक्वल करावा लागेल. म्हणजे या देशातल्या मुख्यमंत्र्याचं, प्रधानमंत्र्याचं जर पोरगं ज्या प्रकारचं शाळेतील शिक्षण घेत असेल तेच आमच्या या देशातलं झोपडीतल्या राहणाऱ्या व्यक्तीचं, कर्मचाऱ्याचं, गोरगरिबाचं पण मुलाचं शिक्षण सिलेबस तेच पाहिजे. या सर्वांचं सिलेबस जेव्हा एक येईल तेव्हा या देशामध्ये समानता नांदेल. आणि दुसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे की या देशामध्ये आज 75 वर्षामध्ये 11 वेळा जनगणना झाली, सॉरी 8 वेळा जनगणना झाली, पण 8ही वेळा OBCंना OBC म्हणून मोजलेलं नाही आहे, तर OBCंना ओपनमधून म्हणून मोजलेलं आहे. मग OBCंना जर तुम्ही ओपनमधून मोजाल तर त्यांचे हक्काने अधिकार मिळणारच नाही आहे. जे कुठं थोडं बोट आम्हाला BP मंडलच्या साहेबांच्या हिशोबाने जे काही मिळालेलं आहे ते सुद्धा अपूर्ण आहे आणि त्याचं कायद्यात रूपांतरित झालेलं नाही आहे. त्यामुळे आम्हाला जे OBCंना जे मिळतं आहे आज आगरी, कोळी, माळी, सोनार, धन जे आहेत यांना हे जे काही आम्ही बहुजन आहोत किंवा हे जे OBCमधल्या जे जाती आहेत यांना जो मिळणारा अधिकार आहे तो तात्पुरता आहे, तो टिकण्यासारखा नाही आहे. ते 1 रुपयाचा कागद घेतील, त्याच्यावर सिग्नेचर करतील आणि जमा करतील, तर आमच्या हक्काने अधिकार कुठल्याही वेळेला ते शून्य करू शकतात. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे.
कॅमेरामॅन निशा अल्हाटसह प्रतिनिधी ज्योती पवार, JANHIT NEWS MAHARASHTRA, Ulhasnagar.